नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विश्वकोश. हा तुमचा वार्षिक परीक्षेचा फायनल पोर्शनचा सिलेबसचा शेवटचा पाठ आहे विश्वकोश स्थूलवाचन. तर यावरील आपण आज स्वाध्याय पाहणार आहोत. हा विश्वकोश अतिशय महत्त्वाचा आहे. तर या पाठामध्ये जो स्वाध्याय दिला आहे तो आपण घेणार आहोत. तर चला स्वाध्याय बघूया. तर प्रश्न पहिला आहे, टिपा लिहा, विश्वकोशाचा उपयोग. तर विश्वकोशाचा उपयोग काय आहे ते पहा. शिक्षणाचा प्रसार खूप झपाट्याने झाला. औद्योगिकरणामुळे समाजाच्या वैज्ञानिक व तांत्रिक गरजा वाढल्या. विविध प्रकारचे शब्द अस्तित्वात आले व भाषा समृद्ध झाल्या. त्यामुळे आजच्या यंत्रयुगातील व विज्ञान युगातील माणसाला आपले ज्ञान विश्वव्यापी व अद्ययावत करण्यासाठी विश्वकोशाची गरज निर्माण झाली. मानवीय विद्या, विज्ञान व तंत्रज्ञान यातील सर्व संग्रहित विषयांची माहिती व ज्ञान विश्वकोशात समाविष्ट असते. मुख्य विषय व त्यांच्या संलग्न विषयांचे ज्ञान मिळवण्यासाठी विश्वकोशाचा अत्यंत निकडीचा उपयोग आहे. पुढचा आहे टिपालिहामधला विश्वकोशाची निर्मिती प्रक्रिया. तर मानवीय विद्या, विज्ञान व तंत्रज्ञान यातील सर्व विषयांचे अद्ययावत ज्ञान संकलित करण्यासाठी विश्वकोशाची निर्मिती झाली. प्रथम विषयावर तज्ज्ञांच्या समितीची रचना करण्यात आली. प्रत्येक विषयाच्या नोंदींची शीर्षके निश्चित करण्यात आली. नोंदींचे तीन प्रकार करण्यात आले: मुख्य, मध्यम, लहान नोंदी. त्यातील मुद्द्यांची टाचणे करण्यात आली. नोंदीच्या मर्यादा आखून टाचण्यांमध्ये तशा सूचना दिल्या. प्रत्येक विषयातील नोंदींच्या त्यांच्या प्रकारानुसार याद्या तयार करण्यात आल्या. आकार विल्ह्यानुसार या याद्या क्रमवार लावण्यात आल्या. अशा प्रकारे 1976 साली महाराष्ट्र राज्य निर्मित म्हणजे साहित्य संस्कृती मंडळाने मराठी विश्वकोशाचा पहिला खंड प्रकाशित केला. आतापर्यंत विश्वकोशाचे 18 खंड प्रकाशित झालेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, शब्दकोडे सोडवण्यासाठी भाषिक कौशल्य वाढते याविषयी तुमचं मत काय? तर विविध मासिकांमधून, वर्तमानपत्रांमधून, पुरवण्यांच्या द्वारे शब्दकोडी सर्रास दिली जातात. शब्दकोडे सोडवल्यामुळे अनेक जुने नवे असे शब्द कळतात. आपली शब्द संपत्ती वाढते, त्यामुळे बुद्धीत भर पडतेच, पण आपल्याला शब्दांच्या अर्थछटा माहीत होऊन आपले ज्ञान वाढते. शब्दसमूहासाठी एक शब्द, एका शब्दाचे भिन्न अर्थ, प्रतिशब्द व विरुद्धार्थी शब्द यांचा बहुमोल खजिना लुटला जातो. तर उदाहरणार्थ काय, तर जंगल. जंगल या शब्दाचा अरण्य, रण, रान, वन, कानन, विपिन असे पर्यायी शब्द कळल्यामुळे आपण शब्द संपन्न होतो. शब्दकोळे सोडवताना गंमत येते, शिवाय बौद्धिक आणि मानसिक निर्मळ आनंद देखील मिळतो. कालानुरूप शब्दांच्या अर्थकक्षा कशा रुंदावल्या व फैलावल्या याची जाण शब्दकोळांमुळे येते. अशा प्रकारे शब्दकोडे सोडवल्यामुळे भाषिक कौशल्य वाढते. पुढचा प्रश्न आहे तिसरा, विश्वकोश पाहण्याचे तुम्हाला लक्षात आलेले फायदे लिहा. तर आम्हाला आपल्याला माहीत नसलेल्या विषयांची सांगोपा म्हणजे जुळवाजुळव माहिती आपण मिळवण्यासाठी विश्वकोश आपल्याला मदतनीस होतो. त्या विषयाच्या अनुषंगाने असलेले जे संलग्न विषय कळतात व विषय साखळीमुळे त्या त्या विषयाचे जे सखोल ज्ञान आपल्याला काय होते, प्राप्त होते. तर आपले ज्ञानाविषयीचे कुतूहल शमवण्याचे विश्वकोश हे एक उत्तम साधन आहे. विश्वकोश पाहण्याने आपल्याला जागतिक ज्ञानकोशाचे क्षितिज विस्तारते. आपल्या अभिव्यक्तीला योग्य चालना मिळते. मराठी विश्वकोश हाताळल्यामुळे सर्व प्रकारचे प्रगल्भ व सूक्ष्म ज्ञान मराठी भाषेतून आपल्याला मिळत असते व आपल्या ज्ञानविषयक ज्या गरजा आहेत त्या भागवल्या जातात. पुढचा प्रश्न चौथा, केशभूषा हा उद्देश सांगून त्यात कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव होतो हे स्पष्ट करा. मोकळे केस इतरांना दिसू नयेत म्हणून पुरातन स्त्रियांनी केशबंधनाची कल्पना राबवली असावी. या कल्पनेतून केशभूषेचा उगम झाला असावा. लेण्यामधल्या शिल्पकृतीत आढळणाऱ्या स्त्रियांनी केलेल्या प्राचीन केश रचनांचे अनुकरण भारतीय स्त्रिया करताना आढळतात. केशभूषेचा मुख्य उद्देश असा आहे की आकर्षकता आणि सौंदर्य वाढवणं हा खरा उद्देश आहे. पण सामाजिक संकेतानुसार प्रतिकात्मक केशभूषा करणे हा केशभूषेचा सामाजिक उद्देश ठरतो. केशभूषेमध्ये केस कापणं, केस धुणे, नीट विंचरणे किंवा नीट करणे, कुरळे किंवा सरळ करणे ह्या गोष्टी त्यात अंतर्भाव आहेत. पुढे पहा, पाचवा त्याच्यातला विश्वकोशाचा उपयोग तुम्हाला मराठी भाषेतील ज्ञान प्राप्त करण्यासाठी कसा होऊ शकतो? तर मराठी भाषेतील कोणत्याही विषयाचे आपण ज्ञान मिळवण्यासाठी मराठी विश्वकोश हे अतिशय उत्तम साधन आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, तत्वज्ञान, क्रीडा व कला इत्यादी अनेक ज्ञान क्षेत्राबद्दलचे आपले कुतूहल पूर्ण करण्याचे कार्य मराठी विश्वकोशातर्फे सुलभ झाले आहे. तर मराठी भाषेची जी उत्पत्ती आहे तिचा इतिहास वेदांपासून ते अद्ययावत म्हणजे आतापर्यंत जे साहित्य आहे त्या साहित्याविषयीची सर्वांगीण माहिती व ज्ञान मिळवणे विश्वकोशामुळे सहज झाले आहे. तर मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, तिच्यावर आपले नितांत प्रेम असते. मराठी भाषेतील प्राचीन काव्य अनेकविध रचनाबंध समजून घेण्यासाठी मला मराठी विश्वकोशाचा उपयोग होईल. मराठी भाषेतील जे अद्ययावत ज्ञानाने माझे व्यक्तिमत्व संपन्न होण्यास मदत होईल. प्रश्न पुढचा पहा, भाषा सौंदर्य दिले त्यांनी. विश्वकोश आकारविल्यानुसार म्हणजे अनुज्ञेय पहावा हे आपल्याला कळते की त्यासाठी आपल्याला वर्णमाला लहानपणापासून शिकवली जातात. आता ॲ ऑ म्हणजे ॲपलचा ऑ किंवा ऑफिसचा ऑ हे असे जे स्वर आहेत ॲ ऑ, तर ऑस्कर किंवा असे जे नवीन प्रकार आहेत ॲ ऑ चे, तर हे स्वर धरून आपल्याला क्रमाने मुखोद्गत असायला हवे, म्हणजे आपल्याला बोलता यायला पाहिजे. त्या योग्य वर्णांची आणि त्यांची उच्चार स्थाने परिपूर्ण आकलनही व्हायला हवेत. उदाहरणार्थ त्यामध्ये स्वर आहेत, स्वरादी आहेत, व्यंजन आहे, महाप्राण, मृदू व्यंजने, कठोर व्यंजने, अनुनासिके हे त्याचे प्रकार आहेत. तर यानुसार आपण काय करणार आहेत, कोडे सोडवणार आहेत. तर त्यांच्या शेवटच्या ज्या रकान्यात वर्णांचे विशेष ओळखायला लावले, म्हणून त्यांनी वरच्या बाजूला काही प्रश्न दिले. तर पहिला आहे पैसे न देता विनामूल्य, तर त्याचं आहे फुकट. पाणी साठवण्याचे मातीचे गोल भांडे, त्याला आपण माठ म्हटला जातो. जिच्यात रेतीचे प्रमाण खूप जास्त असते अशी जमिनीची जात, तर रेगूर मृदा. तुम्हाला भूगोलात आहे. रहस्यमय, एखादी गोष्ट गुप्त ठेवणे म्हणजे गूढ. खास महाराष्ट्रीयन पक्वान्न पोळ्या, मोदक, करंज्या यामध्ये भरतात, त्याला पुरण असं म्हणतात. तर हे झालं आपलं शब्दकोडे. त्याच्या खाली आहे भाषा अभ्यास. तर भाषा अभ्यासामध्ये त्यांनी काही अनुस्वाराचे लेखन बाबतचे नियम दिले, ते तुम्ही वाचा. मी त्याच्या खालचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला सांगते की परसवर्णाचे लिहा. घंटा हा शब्द परसवर्णाने कसा लिहिलाय? मंदिर, हे थोडंसं प्रिंट मिस्टेक झाली आहे घंटाचं. तर मंदिर, तर मंदिर देखील असंच लिहिलं जातं, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं मंदिर. पुढे आहे चंपा. म चा उच्चार हा म मध्ये केलेला आहे. तसाच मंदिर मध्ये म चा वर जो उच्चार आहे तो म, म ला द लावून पहिली वेलांटी देऊन मंदिर असं. चंचल, इथे चंचल बघा त्रचा उच्चार केलाय, चन न चा उच्चार आहे ना, तर छोटा त्र आहे म्हणजे हा न चा उच्चार आहे. मंगल, मंगल ड चा उच्चार, तो ड ऍक्च्युली तो नाहीये. आपण ज्यावेळेस अ आई ज्यावेळेस करतो लिहितो, क ख ग मध्ये जो ड वापरला जातो, ड सारखा दिसणारा अनुस्वार असतो, त्याचा उच्चार ग मध्ये आहे. आणि हा जो त्रचा उच्चार आहे, तर हा जो त्रचा उच्चार आहे हा त्रचा नसून हा ग चा न चा उच्चार आहे. चन चल हा, आणि हा आहे ग चा उच्चार मंगल. ठीक आहे. पुढे पहा, अनुस्वार वापरून लिहा. तर जंगल आताच आपण झालं, हा अनुस्वार आहे ग चा उच्चार जंगल. चेंडू हा न चा उच्चार. परत आलं संच, न चा उच्चार आहे. गोंधळ, इथे जो शेवटी शब्द आहे बंब, तर इथे परत प्रिंट मिस्टेक झालेली आहे. तर बंब, बवर अनुस्वार आहे आणि शेजारी ब असं लिहायचं आहे. बंब हा मंगल हा शब्द चुकलेला आहे, तर इथे बंब, बवर अनुस्वार द्या आणि ब लिहा, बंब. ठीक आहे. आजचा जो तुम्हाला स्वाध्याय आहे विश्वकोश स्थूल वाचनाचा, तुम्हाला व्यवस्थित समजलाच असेल. ठीक आहे. तर आजचा आतापर्यंतचा पहिलं युनिट, दुसरं युनिट, तिसरं युनिट आणि हे चौथं युनिट, चारही युनिटचा आपला पोर्शन समाप्त झालेला आहे. तुम्ही तुमच्या वहीमध्ये संपूर्ण पोर्शन व्यवस्थित लिहा, समजून घ्या, कवितेचा भावार्थ, त्यावरील व्याकरण, भाषाबिंदू, भाषा अभ्यास तुमच्या वहीमध्ये घ्या. ठीक आहे. धन्यवाद. All the best.